जसं एक शॉप स्टार्ट करण्यासाठी पैसा गरजेचा असतो ना, तशाच प्रकारे कलेक्शन सुद्धा गरजेचं असतं. आणि प्रत्येक वेळेस तुमच्यासाठी नवीन कलेक्शन आणतं ते म्हणजे आहे ॲपल लाईफस्टाईल. कारण की ॲपल लाईफस्टाईलमध्ये साड्यांमध्येच तुम्हाला 18,000पेक्षा जास्त कलेक्शन भेटतंय, तेही सॅम्पल. आणि मग तर कलेक्शनचा अंदाजा तुम्ही लावू शकता की किती छान असं कलेक्शन असणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धाही मी तुमच्यासाठी नवीन कलेक्शन घेऊन आलेले आहे, जे की टोटली तुम्हाला डोला सिल्कमध्ये आर्टिकल भेटतोय. आणि लुक वाईज तुम्ही याची प्रिंटसुद्धा पाहू शकतात, कारण की मोस्टली ही प्रिंट खूप जास्त गुजरातमध्ये फेमस आहे. बट आम्ही तुमच्यासाठी रेडी केलेले आहे डोला सिल्कमध्ये हे पटोला प्रिंटचं कलेक्शन, जे की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि हो, अजूनही दुसरे डिझाईन्स आहे, तर जर डिझाईन बघायचे असेल ना तर त्यासाठी व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की बनून राहा. मंडळी, तुम्ही माझा लुक तर बघितला ना, मी किती छान दिसते. अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा छान दिसू शकतात, पण ते केव्हा, जेव्हा तुम्ही हे सगळं काही कलेक्शन परचेस करणार. कारण की आता तुम्ही इथे कलेक्शन पाहू शकतात की सगळे काही कलेक्शन तुम्हाला एकदम डिफरंट पाहायला भेटतंय. आणि मोस्ट म्हणजे की यामध्ये तुम्हाला जे कॉन्ट्रास्ट बॉर्डरचं कलेक्शन भेटतंय ना, ते अगदी सुंदर आणि छान वाटतंय. तर अशाच प्रकारे चला कलेक्शन जाणून घेऊया आणि बघूया की यामध्ये कशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. आता माझ्या हातात हा जो सॅम्पल आहे याचा टोटली जो बेस आहे ना, टोटली तुम्हाला चिकू कलरचा बेस इथे पाहायला भेटतोय आणि तेही कॉन्ट्रास्ट बॉर्डर सोबत. आणि इथे पाहू शकता जी बॉर्डर आहे ना, रेड कलरची तुम्हाला इथे बॉर्डर पाहायला भेटते. आणि आता याचा जो पदर आहे ना, तो पदरची सुद्धा डिझाईन पाहू शकतात की पटोला प्रिंटचं हे कलेक्शन तुम्हाला भेटतंय. आणि यामध्ये याला हायलाइट करण्यासाठी सिरोजगी डायमंडचं सुद्धाही काम दिलेलं आहे, अगदी सुंदर असं पद्धतीने. आणि तुम्ही पाहू शकतात मंडळी की यामध्ये जे डिझाईन पॅटर्न जे गोल्डन कलरचं दिसतंय ना, ते तुम्हाला टोटली जरी कॉन्सेप्ट इथे पाहायला भेटून जाणार आहे. आता ब्लाऊजची जर आपण गोष्ट करूया तर ब्लाऊजची जी टोटली जी प्रिंट असणार आहे ना, ती सुद्धाही तुम्ही पाहू शकतात किती छान अशी प्रिंट तुम्हाला भेटते. आणि कलर वाईज एकदम बेस्ट असं कलर कॉम्बिनेशन भेटून जाणार आहे. आणि फॅब्रिक सुद्धाही एक नंबर, का कारण की हे आहे डोला सिल्क मटेरियल. आणि डोला सिल्कचा जो फॅब्रिक आहे ना, खूप छान आणि स्मूथ असं फॅब्रिक आहे. बट याला तुम्ही आरामात डेली यूज सुद्धाही करू शकतात, कारण की यामध्ये आपल्याकडे खूप छान असे प्रिंट आहे. आता आर्टिकलची जर आपण गोष्ट करूया तर यामध्ये तुम्ही पाहू शकतात किती छान असं तुम्हाला लाईट अँड डार्क कलरचं कॉम्बिनेशन भेटतंय, म्हणजे की वाईन कलर आहे त्याचाच लाईट कलर पूर्ण बेसमध्ये आहे. बाकी जी पटोला प्रिंटची जी डिझाईन आहे त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी प्रिंट इथे आणि कलर वाईज सुद्धा ही पाहायला भेटून जाणार आहे. आता नेक्स्ट आर्टिकलची आपण गोष्ट करूया तर लाईट पिंक कलर आहे, ज्याचा जो पूर्ण बॅकग्राऊंड किंवा त्याचा जो पूर्ण बेस आहे ना तुम्हाला बॉर्डरमध्ये छान असं तुम्हाला ग्रीन कलरमध्ये भेटतोय. आणि इथे तुम्ही पाहू शकता जे फ्लावर किंवा जी डिझाईन दिलेली आहे पटोलाची त्यामध्ये वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला भेटून जाणार आहे. तर मंडळी साडीच्या प्रॉपर लेंथची जर आपण गोष्ट करूया ना तर 630 मीटर विथ ब्लाऊज तुम्हाला हे कलेक्शन इथे पाहायला भेटून जाणार आहे. आता नेक्स्ट डिझाईनची गोष्ट करूया तर यामध्ये तुम्ही पाहू शकता ॲज it is मी तसं कलर वेअर केलेला आहे, फक्त याची डिझाईन तुम्हाला डिफरंट भेटते. आणि सगळ्या साड्यांमध्ये तुम्हाला छान असे हेवी टसल सुद्धा दिले जाणार आहे, कारण की यामुळे साडीचा लुक खूप छान आणि सुंदर असा वाटतो. आणि हे कलेक्शन अगदी अफोर्डेबल रेटमध्ये घरी बसल्या बसल्या तुम्ही परचेस करू शकतात. आता ते कसं, तर तुम्हाला फक्त स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, दिलेल्या नंबरवरती इन्क्वायरी करायची, व्हिडिओ कॉलिंग थ्रू सुद्धा हे कलेक्शन तुम्ही परचेस करू शकतात मंडळी. आता ह्या डिझाईनची जर आपण गोष्ट करूया तर ही डिझाईन सुद्धा ही पाहू शकतात किती छान आहे, कारण की ज्या प्लेट्स किंवा ज्या मिऱ्या आपण म्हणतो ना त्या साईडला तुम्हाला छान असं झिगझॅग स्टाईल इथे पॅटर्न पाहायला भेटतोय आणि थोडीशी डिफरंट अशी डिझाईन तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. या साडीचा सुद्धा ही लुक तुम्ही पाहू शकतात, कलर कॉम्बिनेशन किती सुंदर असणार आहे. साडीची proper length 630 metre with blouse तुम्हाला भेटते. ऑल ओव्हर पूर्ण साडीमध्ये तुम्हाला सिरोजगी डायमंडचं छान असं काम सुद्धा पाहायला भेटून जाणार आहे. कलर वाईज पाहू शकतात किती छान आहे. आणि मंडळी हो, तुम्ही कुठल्याही सिटीमधून बिलॉंग करत असाल तरी कसला प्रॉब्लेम नाही आहे. जर तुम्हाला स्वतःचा व्यवसाय स्टार्ट करायचा असेल ना तुम्ही इझिली स्टार्ट करू शकतात, कारण की ॲपल साडीजमध्ये, ॲपल लाईफस्टाईलमध्ये तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेंजमध्ये सगळं काही साड्यांचं कलेक्शन भेटून जाणार आहे. तर तुमच्या बजेटनुसार तुम्ही इथे कलेक्शन परचेस करू शकतात. आणि हो, आता ह्या डिझाईन कलरची गोष्ट करूया तर या डिझाईन, जशी मी तुम्हाला ही डिझाईन दाखवली तर त्यामध्ये 3-4 कलर असे अवेलेबल आहेत. जसं की एक कलर तुम्ही तुम्हाला ओपन करून दाखवला, सेकंड तुम्ही इथे पाहू शकतात आणि थर्ड तुम्ही पाहू शकतात कशा प्रकारचा सुंदर असा कलेक्शन असणार आहे. आणि नंतर यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचा लाईट ग्रीन कलर सोबत तुम्हाला रेड कलरची बॉर्डर भेटते आणि त्याचा लुक सुद्धा ही छान असणार आहे मंडळी. आता प्राइस रेंज माहिती करायची असेल ना, जसं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की स्क्रीनवरती नंबर आहे, कॉल मेसेज करू शकतात. आता नेक्स्ट डिझाईनची गोष्ट करूया तर तुम्ही पाहू शकतात यामध्ये टोटली झिगझॅग स्टाईल पॅटर्न भेटतोय आणि थोडीफार यामध्ये जी लोटसची जी डिझाईन दिलेली आहे ना, आता लोटस म्हणजे की कमळाची डिझाईन वगैरे दिलेली आहे ना, त्याचा लुक सुद्धा पाहू शकतात की यामध्ये गोल्डन जरीचं टोटली बेस असणार आहे. आणि याच्या ज्या प्लेट्स असणार आहे किंवा खालच्या साईडला तुम्हाला पटोला प्रिंटचं थोडंफार काम इथे पाहायला भेटतं, जसं की एलिफंटची डिझाईन आहे, बटरफ्लाय आहे, त्यानंतर बर्ड्सची डिझाईन आहे. अशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला प्रत्येक साडीमध्ये काहीतरी डिफरंट एलिगेंट सोबत भेटते. आणि साडीचा लुक जेव्हा आपण वेअरिंग नंतरचा लुक म्हणतो ना, टोटली एलिगेंट असणार आहे आणि खूप सुंदर असं कलेक्शन तुम्हाला फक्त ॲपल साडीजमध्ये इथे पाहायला भेटून जाणार आहे. मंडळी बघू शकतात किती छान असा साडीचा लुक आहे आणि हा पूर्ण पदर असणार आहे. आणि याचे जे सिरोजगी डायमंडचं काम दिलेलं आहे ना, रफ अँड टफ, म्हणजे की याला तुम्ही कशाही पद्धतीने वॉश करू शकता तरीही एक डायमंड सुद्धा नाही निघणार आहे. याची पूर्ण गॅरंटी देतं ती म्हणजे ॲपल लाईफस्टाईल. आता ॲपल साडीजमध्ये तुम्हाला खूप काही साड्यांचं कलेक्शन भेटून जातं. तर मंडळी आता याचे कलरही पाहून घेऊया की एकाच डिझाईनमध्ये तुम्हाला किती छान असे कलर भेटत आहे. आता याची डिझाईनमध्ये तुम्ही पाहू शकता पूर्ण जो बेस असणार आहे ऑफ व्हाईट कलरचा बेस आहे, ज्यामध्ये झिगझॅग स्टाईलची जी डिझाईन दिलेली आहे, रेड मॅरून कलर भेटतोय आणि खालच्या साईडला तुम्हाला एकदम छान असं बॉटल ग्रीन कलरचं सुद्धा ही कॉम्बिनेशन इथे पाहायला भेटतंय. आणि हो, प्रत्येक साडीमध्ये छान असे तुम्हाला टसल्सही दिले जाणार आहे. आणि आता यामध्ये दोन कलर सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, तर ते पाहू शकतात किती छान असे डिझाईन असणार आहे. आणि प्रत्येक साडी एकदम वेअरिंग नंतरचा जो लुक आहे ना खूप छान असा दिसतो मंडळी. तर काय करताय, लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती इन्क्वायरी करा आणि आजच तुमचा ऑर्डर बुक करा. तर 20 ते 25 हजारांचा. आणि हो मंडळी, जर तुमचा बजेट लाखोचा असेल तरीही तुम्ही परचेस करू शकतात. आणि जेव्हा तुम्ही परचेस करता सेकंड डे तुमचं पार्सल निघून तुमच्यापर्यंत पोहोचतं, याची पूर्ण गॅरंटी घेतं ते म्हणजे ॲपल लाईफस्टाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कलेक्शन कसं वाटलं एकदा कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच प्रकारे डेली अपडेट हवे असेल ना तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनापासून आभार.